नमस्कार, शुभ सकाळ. सकाळचे 8 वाजलेत आणि माझा स्वयंपाक झाला आहे बऱ्यापैकी. आमटी करून झाली आणि चपात्या पण झाल्यात. आता 2-4 भाकरी करायच्या त्या. आणि आदू करतोय ते जेवण. आदू, भाजी छान झाली का बाळा? आवडली का? कर बाहेर आली बाल्याना त्या करडात लावते ते. लागली काय भूक? हां, आंघोळ केली का? चल देते जेवायला. अरे मग दादाकडे आहे, त्याला कवा तर बघून त्याचं आवडीचं बघू दे जरा. थोडा वेळ त्याला बघू दे बाल्या, थोडा वेळ दे रिमोट त्याला. तुला नेतच नाही मामाच्या गावाला आज, हे तर ठेवते तुला. दादाने मी मामाच्या गावाला जायचे आज थोड्या वेळानं. यायचं का तू आमच्या संग जत्रेला? यायचं? बरं चल मग जेवायला देते. भाकरी करून झाल्या त्या आणि आता मी फोडणीचा भात करायला लागले. परतले सगळं. आता पाणी टाकते ह्याच्यामध्ये. पाणी उकळलं की तांदूळ टाकायचे. ते पाणी उकळलं आणि तांदूळ टाकले तर आता कुकर लावते आणि भात होईपर्यंत घर आवरते जरा, म्हणजे जेवण करून परत भांडे घासायची. जेवायला बसलो आता आम्ही. या जेवायला सगळ्यांनी. आता काय म्हणणार त्या जेवायला या.
ते जेवायला म्हणलं पण बघायला लागले ते.
चला जेवण करून घेऊ आता. सकाळचे घरातले कामं झाले ते सगळी आणि आता उन्हाचं बसलो आम्ही दळण करायला, गव्हाचं दळण. गेल्या वर्षीच्या गव्हातलं हे शेवटचं दळण आहे, आता संपलं गेल्या वर्षीचं गहू. आणि गहू निवडून घेतलं तर आधी खडं ती काढून घेतलं तर. आणि तर मी मात्राच्या चाळणीनं गहू चाळून देते आणि आता पाकडून टाकते ते.
काय नाही, चाळ्यावर नाही राहत काय.
नाही राहत.
यात्रेला येता का कसं मग संध्याकाळी? यात्रेला मामा संग यायचं आणि कशी येऊ?
कशी येऊ? म्हणलं गाडी नाही बिलकुल, उड्या मारते का?
मामा संग ये की.
बघ आता आणलं तर मामाने.
बर.
मामाला नाही गाडी आता.
कुरडूची यात्रा आहे आज. कुरडू म्हणजे माझं माहेर आणि कुरडूचं ग्रामदैवत नागनाथ महाराज. यात्रा आहे आज आणि थोड्या वेळाने जाणार आहे मी यात्रेला. या मामा संग मग काय.
बघ आता.
मामाने आज संग मामाकडे गाडी.
काय माहिती, एक तिकडं निघली, एक ह्यांना लागली.
मुलांचं आवरले, आता मामाच्या गावाला जायला. कुठं चाललं र? कशाला मामाच्या गावाला? बाल्या तू मी बी बर जा, वाट बघा जा मामाच्या बाहेर, मी माझं आवरते तवर. भाऊ आलाय आता आम्हाला न्यायला. आदो यायचं कसं मामाच्या गावाला मग? नाही म्हणते यायचा राधू. होय, आदूला नका न्यायला का नाही रे? बाल्याला तेवढं नेऊ नका म्हणते आदू यायला का? बाल्याला न्यायचं नाही. सकाळ जत्रेला सकाळपासून भांडण चालली ती, तुला न्यायचं नाही, मला न्यायचं नाही.
मामा ह्याने आहे ना चावी फुली कुठं तर हे खिशात आहे.
कुठं?
या मामाची नवी चप्पल आहे तुझ्या बी. हा, मला बी नवी चप्पल आणली.
चला येऊ का त्या? या मग संध्याकाळी काय नक्की. मामा असलं तर घरी या की लवकर, गाडी असली तर आंध्रपडाच्या आधी.
हाय वय, तू थांब की मग.
काय म्हणते?
गाडी आहे की इथं, तू थांब की मग.
तू थांब मग, आजीला घेऊन ये. हा.
मोठं झाल्यावर.
आवरले आमचं सगळ्यांचं, चाललोय आता आम्ही. हा.
मोठं झाल्यावर नाही येशील का? बरं, तवर जातो. त्याला उतरव का मारच्याला उतरव.
बाल्याला? होय बाल्या, नाही का यायचं तुला? यायचंय का?
तू आजी नसल्यावर करमत नाही, मग आता मला करमल का? राखी.
आता आजीला करमल का तू गेल्यावर?
राह मग तू.
थांबतो का?
काय रे? राह, राह. हा? जाऊ दे मग तू आला की मी जाणार आहे गावाला.
जायचंय. नको म्हणते का यायला बाल्या?
एकच पाय तो काय आम्हाला.
आता बाय बाय लगा तिकडे.
टाटा कर आजीला.
बाय कर म्हणा.
बाय.
बाय.
चला.
किती वेळ करले म्हणा.
ये दुसऱ्याला.
काय दिसतं मला तुम्हाला?
पप्पाला तर म्हणला पण नाही जत्रेला या म्हणून.
काय दिसतं मला तुम्हाला म्हणून मी काय तुम्हाला पैसे मग?
नाही ते की.
स्वतःच पैसे खर्चत नाही ती.
हाय तर म्हणतो उगं.
आई ते.
पाकिट कंगाल झालं त्याचं.
होय, हाय तर म्हणू उगं.
हा. आई ते उद्या ये.
आता काल म्हणलं की रे गला घेऊ पैसे सासवायला, आता पैसे नाही म्हणत.
बाय.
लवकर ये मामा, पाण्यात बस.
लवकर या.
तर आता आलोय आपण घराच्या जवळजवळ. 15 मिनिटं झालं आपण घरनं हल्लोय आपल्या. आणि आता इथं लवळ संपत आहे आणि कुरडू चालू होते. तिकडं जसं आम्ही लवळच्या शिवाला राहिलाय तसंच इकडं पण कुरडूच्या शिवाला पूर्णपणे राहिला.
आणि ही रोड आहे मध्ये, रोडच्या इकडे कोरडू आहे आणि रोडच्या ह्या पलीकडं लवळ. तर आता आलोय कोरडूमध्ये आपण. आणि ही शिवलाचं तर आपलं रान आहे. हे गव्हाचं. आलोय आता घराच्या जवळ जवळ, अगदी हिरवगार दिसतंय सगळीकडं. शांत बसा, शांत बसा.
हो.
आलोय घरापाशी आणि समोर दिसतंय तेच माझ्या आईचं घर आहे. बाल्या, मामाचंच घर आहे का नक्की? पोहोचलोय आता घरी.
हे बाय सोडून या झालं.
उतरा गाडीवरनं. काय म्हणतो?
अरे बाहेर मार सोडून आता.
बाल्याला माघारी सोडून येतो नका का आपल्या घरी?
नको बाहेर.
ये सोडून लय भांडणं करते माझ्या संग बाल्या. बाल्या, आता हे माझ्या आईचं घर आहे. अहो, भांडणं करत नाही ते माझ्या संग आता. ए पडन फरशी गप पडन, अंगावर पडन.
पडल ती अंगावर.
तो बॅग घेऊन निघाला आदू.
अरे कोण?
बाल्या, शेळी काय म्हणते आपली?
आ.
शेळी काय म्हणते आपली?
मन कुठ?
मामाच्या गावाला आली का तू? होय.
चला चला घरात चला. हात लावू नका मारतील शेळ्या. काय बघतोय बाल्या?
काय नाही.
धर पाणी धर.
पाणी धर प्यायला, पाणी प्यायला जावं. काय म्हणते ते ग?
टीव्ही लावून दे बघायला.
झालं झालं का? मामाच्या गावाला का टीव्ही बघायला आला का तुम्ही? हा.
अयो, घड्याळ नेऊन घातलंय बा.
मग मोठं झालंय बाल्या आता.
कुणी आणले? कुणी आणले घड्याळ?
पप्पाने.
पप्पांनी का बाबांनी आणले?
पप्पाने.
बाल्या, बाल्या, तुझी खुर्ची कुठे आहे?
होय.
कुठं आहे आई?
लाईट लागते. नव्या घरात आहे तुझी खुर्ची.
का?
नव्या घरात ते बाबांनी नेलती र.
कशाला?
तिथं तिथं त्यांना लागायची तिथे.
एकाच एकाच खुर्चीवर बसा. फरशी कापायला नेली त्यांनी.
वहिनी, हे तर नुसतं दाखवतंय तारीख.
दाखवतोय होय.
हा, तारीख आणि किती वाजले ती दाखवते तेवढं.
होय.
मग घड्याळाचं तेच काम असतं, किती वाजले दाखवायचं.
बाली शाळेत जाते मग आता.
हा, हुशार झालं बाल्या का नाही आता?
आहे का ना बाली?
जाऊ बाहेर खेळा, जाऊन उतरले आता.
नाही बाबा, नाही लिहाय.
ते बघ तिथं घरात.
3:30 वाजले, त्या ऊन उतरलंय आता. टीव्ही बघू नका लगे.
नाही.
बस फोड बाया जा.
चहा पाणी झालं आणि आता आम्ही आलो इथं आईपाशी बाहेर.
चिचा खातोय.
आईचा चालू आहे चिंचा फोडायला. आदू चिंचा खातो का काय? हं? खोकला लागन, खोकला लागन, खाऊ नको.
जास्त खाल्ला खोकला येत असतो बरं का. अयो कसं खातोय रे, तोंड कुसमुस करत नाही तो. लयच आवडते चिचा.
ऐ आजीला वहिनी म्हणतो काय?
नाही.
ती रोज बाईला सवय लागलेली वहिनी वहिनी करायची.
माझी बहीण शादी करायची.
भाऊ कुठं गावात चालव काय जत्रेला? बाल्या तो भाऊ जत्रेला चालले ते जा, तो चालले ते भाऊ गावात नेतो म्हणतो ते तुला. जातो का?
खायचं का?
खायचं की मला रोज आवडते खायला.
करू का मग?
कर.
झालं तर आजीच्या मागं फरमाईश चालू झाले, आज ही कर ती कर, हे का नाही रे? आज तुला काय खायचंय?
आई आम्हाला टीव्ही लावून देते का गदा गदा खायते ती.
हा चक्की चक्की शेवळ्याचा भात
चक्की कशाला करायची बाया? चल चला.
चक्की पण करायची का? बर चला.
आय्या, मला आहे ना टीव्ही लावून दे जरा, बलून लय बघायचं ती गदा गदा.
नाताने हट्ट केला आणि आजी चालली आता शेवळ्याचा भात करायला. मला आहे का नाही मग?
हाय.
आहे का?
चल दाद्या, खुर्ची ठेव इकडं.
तर शेवळ्याचा भात तयार झालाय आता, देऊ मुलांना खायला. शेवळ्याचा भात, दूध आणि तूप देऊ आता मुलांना खायला. बाल्या कसं झाले?
छान.
छान झाले का? गोड झाले का?
हा.
बर खावा मग. हा मी हाय बाहेर आई पशी.
केलं ना.
टीव्ही लावते की. बाल्या काय करतोय तू?
मग देतो की.
वैरण टाकतोय म्हणजे व्हायला लागा.
बर बाल्या आता मामाला गुरांना कुठे टाकायला मदत करतोय.
बारक्या रेडीला ठेव.
बाल्या बारक्या बाळाला ठेवू मारतील मोठी. चप्पल घातली नाही बाळा. कोणाला टाकतो?
ह्याला काय त्याला.
छोट्या बाळाला ठेव तशीच पाटी. नाही मारत, ठेव, तुला भेट ती. हा अरे वतलं कशाला खाली?
मला हे
तो मामा रंग खेळाय वाटतं.
हा केलाय.
मामा बघाय रंगपंचमीच्या पुढे सापडली. झाडाखाली सावलीला आहे ते गोरु सगळीकडं.
आई.
हो बाल्या अजून आणतो काय? अजून आणतो?
एकच झाड आहे मोठं लिंबाचं, त्याच्या खालीच ही पाच सहा गुरं आहे ती एका झाडाच्या सावलीखाली आहे ती. खूप मोठं लिंबाचं झाड आहे ही. जसं मी लहानपणापासून बघते तेव्हापासून आहे झाड ही. आणलं कर बाल्या ना, आता कुठे संपस तर बसत नाही बघते आता. पाठी भरून आणते, अजून थोडीसं कमी तर आणत नाही. बाल्या मामा तुला जाऊन द्यायचं नाही परत येत ना, राहा म्हणाले तर काम करू लागायला. मामा म्हणाल बाल्याला काम करतोय राहू दे म्हणा बाल्याला येतच. मला नाही बाबा, मी काय काम करत नाही मामाचं.
मग त्याला आहे ना बोलू ते खायला पिंगा.
बर आता कोणाला टाकतो? त्यालाच टाकतो का अजून? बर टाक.
सगळ्यांच्या मोठे.
टाक त्यालाच टाक.
होय.
<laughs> बेकडं
खाय ना.
तू तो त्याला नको भेवर, ती तुला भेते.
मग खाय ना ते माझ्या.
वाळू सांडती खाली का बस. चल चल घरी आता, घरी चल.
मग ते बी माझ्याकडे येतं. हं? मामा मी माथवर घेऊ का?
घे बाई घे.
बस.
मी कामात यायचं.
आता मातीवर घे म्हण आणि सगळे वाळू खेळून टाका. खाली घेऊ नको मामा हानल पाटीनी.
नाही. हं.
आल्या तुझं कुत्रा आले बाई. धावते बाईला कुत्रा आता.
आता कुठं टाकतो भरून?
हं?
भरून कुठं टाकतो?
ह्याच्यावर टाक की.
लयच कामाचं आहे बाबा. आता वाळू भरून वर टाकायचं आहे ढेगाऱ्यावर.
हं. नट.
मिळाला का नट? हां घ्या आता खेळायला उगाच. साठवा सगळं. बस झालं, वजं लागते, बस कर, टाक तेवढीच.
नट.
कपडे घाण करू नको, गावात जायचं आपल्याला.
कुठल्या?
जत्रा बघायला जायचं नाही का गावात?
जायचं की.
मग कपडे घाण करू नको.
नाही कसं?
हां होतेतच. पलीकडे नको टाकू, डस्ट आहे पलीकडे, अलीकडे टाक.
बस बाई बस बस.
बस बाई झालं काम आता.
होय तर
बाल्या म्हणते मामा खेळणी गेले म्हणून मी काम करतो म्हणते.
हा.
काय रे बाल्या? बाल्या जत्रा अरे वरच नको खाली काढू. जत्रात का आणायचं तुला रे?
टिप्पर.
अजून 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 एवढं आणायचे का?
जेसीबी. मग टँकर. लट. हा.
ए मामा बघ ए, काय काय घ्यायचे बाल्याला?
JCB, tipper, लोटर आणि आहे ना माझं टँकर.
JCB, tipper, लोटर. बर तर मग बस फक्त एवढं घ्यायचंय.
एवढंच घ्यायचं घेणार आहे. हा.
चार वस्तू सांगितल्या आणि काय फक्त एवढं घ्यायचंय का नाही?
हं.
आता बाल्या, आवरलं का तुझं? हातपाय धु. संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत आणि आज वातावरण जरा वेगळंच आहे, आभाळ आल्यासारखं झाले. आणि आम्ही आवरायला लागलोय आता गावात यात्रेला जायला. मुलं तिकडं हातपाय धुते ती, आदू आणि बाल्या. आता आवरतो आम्ही आणि जातो आवरून, म्हणजे लवकर माघारी येता येईल, कारण मुलं बारकी आहे, ती झोपते ती लवकरच. आणि वातावरण पण जरा वेगळंच आहे, त्याच्यामुळं लवकर जाऊन लवकर माघारी यायचं. आवरले आमच्या सगळ्यांचं आता आणि आता निघालो आम्ही गावात. 7:30 वाजले त्या.
नाथ महाराज की जय हो.